संपूर्ण तुळशी विवाह लाईव्ह मी आपल्याला आमच्या घरी जे तुळशी विवाह आम्ही करतो त्याची चित्रण मी करून तुम्हाला यूट्यूबवर टाकणार आहे, ते सगळ्यांनी पहा. आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर अशा प्रकारे मी हे डेकोरेशन थोडक्यात केलेलं आहे. एक चौरंग घेतला आहे, चौरंगावर तुळशीचं कुंडी ठेवलेली आहे, त्याला फुलाचे आरास केलेले आहे, मागं फुलाच्या माळा लावलेल्या आहेत, दोन ऊस ठेवलेले आहेत. ऊस हा तुळशीचा मामा म्हणून त्यांना घ्यायचा असतो, दोन ऊस म्हणूनच घ्यायचे असतात. महत्वाचे दोनच ऊस पाहिजेत, चार नाही घ्यायचे किंवा एक नाही घ्यायचा. काही लोक थोडंसं महाग असतं म्हणून एकच ऊस आणतात, तर नाही, दोन ऊस घ्यायचे. तुळशीच्या मागं उभा राहणारा एक मामा आणि शालिग्राम देवतांच्या मागं उभा राहणारा मामा, असा दोन मामा, अशा प्रकारे आपण हे करायचं आहे. त्यानंतर आवळा, बोरे, चिंचा हे सगळं साहित्य घेतलं आहे, ओटीचं साहित्य घेतलंय, शृंगाराचं साहित्य घेतलेलं आहे. अशा प्रकारे सगळं साहित्य करून आपण दिवे लावायचे आहेत. समई लावा, निरांजन लावा, पाच दिवे बाकीचे पणत्या लावून घ्या. अशा प्रकारे आपण हे सगळं पूर्वतयारी करून आपण थोडक्यात आता तुळशी विवाहाला सुरुवात करीत आहे. तर राधा दामोदर प्रसन्न म्हणून आपण तुळशीवर लिहायचं असतं. माझी प्लॅस्टिकची कुंडी असल्यामुळे मी त्याच्यावर लिहू शकलो नाही, पण तुमच्याकडे जर मातीची कुंडी असेल तर त्याला कलर देऊन त्याच्यावर तुम्ही लिहू शकता. राधा दामोदर लिहायचं आहे. तुळशीचं तुळशीत चिंचा आवळे ठेवायचे आहेत, ऊस खोसून ठेवायचा आहे. ऊसाला वधूचा मामा मान असतो. वृंदावनाभोवती मांडव घालावा, आंब्याचे ढाळे टाळे, फुलांच्या माळा, वृंदावनाभोवती सुंदर रांगोळी काढायची आहे. मी रांगोळी फुलांची काढलेली आहे. तर आपण साहित्यामध्ये नारळ, विड्याची पाने, सुपारी, खारीक, बदाम, हळकुंड, खोबऱ्याच्या वाट्या, हळदी कुंकू, पंचा, खण, नैवेद्यासाठी फराळाचे पदार्थ, निरनिराळे फळे, लाह्या, बताशे, पूजेसाठी कलश, आरतीसाठी निरांजन, धूप, अगरबत्ती, कापूर, अक्षदा हे सगळं घेतलेलं आहे. तर तुमच्याकडे जे शक्य आहे तितकं चांग हे होईल, साहित्य मुळे मिळेल तेवढं आपण काळजी घ्यायची आहे. शहरामध्ये इतकं साहित्य मिळत नाही, पण योगायोगानं सगळं मिळालेलं आहे. आणि हे लाईव्ह मी तुम्हाला तुळशीचं लग्न दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. आपण घरातल्या आता काय करायचं आहे, घरातल्या देवतेची पूजा करायची, म्हणजे नमस्कार करायचा. मग आपण जी नित्य देवपूजा करतो त्या देवतांची पूजा आपण कुलदैवत, ग्रामदैवत, वास्तुदैवत त्यांचे आपण नमस्कार करायचा आहे.
त्यानंतर आपले आई वडील असतील तर आईवडिलांच्या आईवडिलांना नमस्कार करायचा आहे. त्यानंतर आईवडील जर तुमचे नसतील, हयात नसतील तर आईवडिलांच्या फोटोला तुम्ही नमस्कार करायचा आहे आणि आपण पूजनाला बसायचं आहे. कपाळी आपण कुंकवाचा टिळा लावायचा आहे. पूजेला बसताना आपण कुंकवाचा टिळा लावायचा आहे आणि त्यानंतर श्रीमन महागणपती नमः असा मंत्र म्हणून पूजेला आपण सुरुवात करायची आहे. तुळशीसहित श्रीकृष्ण तुळशीसहित श्री गोपालकृष्ण प्रित्यर्थे विवाह प्रित्यर्थे षोडोपचार पूजन करिष्ये असे म्हणून आपण कलश, शंख, घंटा, दीप यांची आपण पूजा करायची आहे. तर आता शंख, घंटा हे आपण त्यांचे पूजन करताना दीप पहिल्यांदा दिव्याची पूजा करायची. दिव्याला आपण हळदी कुंकू व्हायचं आहे. गंध केला असेल तर गंध व्हा, हळदी कुंकू आपण व्हायचं आहे दिव्यांना, निरांजनाला, घंटेला आपण व्हायचं आहे, हळदी कुंकू व्हायचं आहे. आणि त्याच्यानंतर त्यांना एक एक फुल व्हायचं आहे. अशा प्रकारे आपण घंटा आणि निरांजन आणि समय याला आपण एक एक फुल व्हायचं आहे. आणि अशा प्रकारे हे झाल्यानंतर मग आपण प्रथम आपण आचमन करायचं आहे. आचमन करायचं आहे. ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः, ओम गोविंदाय नमः. अशा प्रकारे आपण आचमन करायचं. हे मंत्र झाल्यानंतर गोविंदाय नमः म्हणून आपण पाणी तामणात सोडायचं आहे. श्री हरी विष्णूंची आपण नावे घ्यायची एकवीस नावे. जर तुम्हाला ती येत नसतील तर श्रीकृष्णाचं म्हटलं तरी चालेल एकवीस वेळा, किंवा श्री हरी विष्णूंचं नाव म्हटलं तरी चालेल. श्री विष्णवे नमः, श्री मधुसूदनाय नमः, श्री वामनाय नमः, श्रीधराय नमः, ओम श्री विक्रमाय नमः, ओम श्री ऋषिकेशाय नमः, ओम पद्मनाभाय नमः, ओम संकर्षाय नमः, ओम वासुदेवाय नमः, ओम दामोदराय नमः, ओम प्रद्युम्नाय नमः, ओम अनुरुद्धाय नमः, ओम पुरुषोत्तमाय नमः, ओम उदोक्षजाय नमः, ओम नरसिंहाय नमः, ओम अच्युताय नमः, ओम जनार्दनाय नमः, ओम उपेंद्राय नमः, ओम हरे नमः, ओम श्रीकृष्णाय नमः. अशा प्रकारे आपण ही एकवीस देवतांची नावं घ्यायची आहेत. त्यानंतर आपण हात जोडून देवाची प्रार्थना करायची. ओम श्री महागणपते नमः, इष्टदेवताभ्यो नमः, श्री गुरुभ्यो नमः, श्री कुलदेवताभ्यो नमः, ग्रामदेवताभ्यो नमः, स्थानदेवताभ्यो नमः, वास्तुदेवताभ्यो नमः, सर्वेश्वर देव सर्वभ्यो देवभ्यो नमः, मातृपितृभ्यो नमः, सर्वभ्यो ब्राह्मणे नमः, श्री तुलसी नमो नमः, प्रारब्ध कार्य निर्विघ्नमस्तु असे म्हणून आपण हे आपलं कार्य आहे ते निर्विघ्नपणे पार पडावं असे आपण गणपती बाप्पांना आणि आपल्या सगळ्या कुलदेवत ग्रामदेवतांना प्रार्थना करायची. त्यानंतर आपण गणपतीची प्रार्थना करायची आहे.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुर्मदेव सर्व कार्येषु सर्वदा. त्यानंतर आपण दुर्गा मातेचं स्तवन करायचं आहे. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. सर्वदा सर्व कार्येषु नस्ति तेषा मंगलम एषा हृदिस्थो भगवान मंगलम लायन लायंती नमा. हरि ओम. तदेव लग्नं सदैव तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं देवबलं तदेव लक्ष्मीपते तिघ्रियुगम स्मरामी. असा आपण संकल्पाचा आता संकल्प करायचा आहे. या मंत्राचा उच्चार करून आपण हातात पाणी घ्यायचं आहे आणि गंध, फुल, अक्षदा घेऊन आपण एक रुपयाचं नाणं घेऊन आपण संकल्प करायचा आहे. तर संकल्प करताना तुम्ही हातामध्ये पाणी घ्या, पाण्यामध्ये पाण्यामध्ये एक फूल घ्या किंवा फुलाच्या पाकळ्या घेतल्या तर चालेल, थोडे तांदूळ घ्या आणि आपण सं संकल्प तामणामध्ये करायचा आहे. तिथी विष्णू तिथी विष्णू तथा वारो नक्षत्र विष्णुरेवेच योगेच्च करणं चैव सर्व विष्णुमय जगता आद्य एव गुणविशेषाया शुभपुण्यतिथो असा म्हणून आपण सं संप संकल्प करायचा आहे. त्यामध्ये मम आत्मना सकलशास्त्र पुराणोक्त फल फलप्राप्त्यर्थम श्री तुलसीदेव प्रीत्यर्थे अस्माकं सर्वेषा सकल कुटुंबानां क्षेमस्थैर्य अभय आयु आरोग्य ऐश्वर्य अभिवृद्ध्यर्थ समस्त मंगला वाप्त्य वाप्त्यर्थ तुलसी कृपा प्रसादार्थ श्री राजेश गोत्र कश्यप अद्य शुभयोगे शुभकरणे शुभवासरे कार्तिक तिथे प्रतिवार्षिक विहितम यथा ज्ञानेन यथा मिलितोपचार द्रव्येन श्री विष्णू महागणपती गणपतीच तुलसी पूजन करिष्ये म्हणून हातातला आपण हे तामणामध्ये सोडायचं आहे. त्याच्यावर थोडंसं पाणी सोडायचं आणि अशा प्रकारे हा संकल्प आपण करायचा आहे. संकल्प केल्याशिवाय कोणत्याही पूजेला महत्त्व नाही, त्यामुळे संकल्प करणे फार महत्त्वाचं आहे. त्यानंतर गणपती पूजनामध्ये आपण तामणामध्ये गणपती घ्यायचा आहे आणि कृष्ण घ्यायचा आहे, त्यांना आपण अभिषेक करायचा आहे. ती अभिषेक करताना आपण त्यांना तीन पळ्या पाणी, तीन पळ्या पंचामृत आणि तीन पळ्या पुन्हा शुद्ध स्नानम या अशा प्रकारे घालायचं आहे. तर तामणामध्ये आपण सुपारी घ्या किंवा गणपतीचं मूर्ती घ्या. ओम गणात्वा गणपती हवामहे कवीन कवी नाममश्रवस्तुम ज्येष्ठराजम ब्रह्मान ब्रह्मस्पत अनु ऋण्वन्नतिभिः सिद्धसाधनम वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु देव सर्वकार्येषु सर्वदा महागणपते गणपते ध्यानं समर्पयामि. अशा प्रकारे आपण हे महागणपतीचं ध्यान करायचं आहे. या नामामध्ये गणेशाला आपण पाद्य, पाणी, अर्थ, स्नान, वस्त्र, गंध, अक्षता, पुष्प, हरिद्राम, कुंकुम, गुलाल, धूप, अगरबत्ती, दीप, नैवेद्य, दक्षिणा, दुर्वा आपण अर्पण करून नमस्कार करायचा. आता गणपतीची पूजा आपण झाल्यानंतर तुळशीची पूजा करायची असते. आता पहिले गणपतीची आपण कृष्णाचा अभिषेक करूया. तर तामणामध्ये आपण सुपारी घ्या किंवा गणपतीचं मूर्ती घ्या. ओम गणात्वा गणपती हवामहे कवीन कवी नाममश्रवस्तुम ज्येष्ठराजम ब्रह्मान ब्रह्मस्पत अनु ऋण्वन्नतिभिः सिद्धसाधनम वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु देव सर्वकार्येषु सर्वदा महागणपते गणपते ध्यानं समर्पयामि. अशा प्रकारे आपण हे महागणपतीचं ध्यान करायचं आहे. या नामामध्ये गणेशाला आपण पाद्य, पाणी, अर्थ, स्नान, वस्त्र, गंध, अक्षता, पुष्प, हरिद्राम, कुंकुम, गुलाल, धूप, अगरबत्ती, दीप, नैवेद्य, दक्षिणा, दुर्वा आपण अर्पण करून नमस्कार करायचा. आता गणपतीची पूजा आपण झाल्यानंतर तुळशीची पूजा करायची असते. आता पहिले गणपतीची आपण कृष्णाचा अभिषेक करूया. अभिषेक केल्यानंतर मग आपण पॉज कर, पॉज कर. ती वस्त्र. ओम गंगणपते नमः, ओम गंगणपते नमः, ओम गंगणपते नमः. पंचामृत स्नानं समर्पयामि. ओम गंगणपते नमः, ओम गंगणपते नमः, ओम गंगणपते नमः. शुद्धोदक स्नानं समर्पयामि. ओम गंगणपते नमः, ओम गंगणपते नमः, ओम गंगणपते नमः, ओम गंगणपते नमः. श्री कृष्ण कृष्णाय नमः. ओम श्री कृष्णाय नमः, ओम श्री कृष्णाय नमः. पंचामृत स्नानं समर्पयामि. श्री ओम श्री कृष्णाय नमः, ओम श्री कृष्णाय नमः, ओम श्री कृष्णाय नमः. शुद्धोदक स्नानं समर्पयामि. ओम श्री कृष्णाय नमः, ओम श्री कृष्णाय नमः, ओम श्री कृष्णाय नमः. आपण अशा प्रकारे हा अभिषेक करायचा आहे आणि अभिषेक करून मग ह्या मूर्ती ज्या आहेत त्या आपल्या तुळशीमध्ये ठेवायच्या आहेत आणि तुळशीमध्ये मग परत आपण आवाहन वगैरे जी पूजा आहे ती करायची, तुळशी मातेचं आवाहन करायचं, सगळ्या त्या पूजा. पुढचा विधी आपण पाहूया. गणपती आणि श्रीकृष्णाला आपण गंध लावायचा आहे. गंध लावा, अष्टगंध लावा, बुक्का लावा. श्रीकृष्णाला सुद्धा आपण व्हायचं आहे गंध, अष्टगंध. आणि अशा प्रकारे आपण हे पूजन करायचं आहे. त्यानंतर आपण तुळशी मातेला आपण अभिषेक करायचा आहे. आता तुळशी मातेला आपण अभिषेक करताना तीन पळ्या पाणी आपण व्हायचं आहे. तुळशी माता भ्यो नमः, तुळशी माता भ्यो नमः, तुळशी माता भ्यो नमः. पंचामृत स्नानम समर्पयामी, पंचामृत स्नानम समर्पयामी, पंचामृत स्नानम समर्पयामी. शुद्धोदक स्नानम समर्पयामी, शुद्धोदक स्नानम समर्पयामी, शुद्धोदक स्नानम समर्पयामी. अशा प्रकारे आपण तुळशी मातेला सुद्धा अभिषेक करून घ्यायचा आहे. आणि तुमच्याकडं गणपतीची म्हणजे कृष्णाची मूर्ती असेल तर उत्तम, किंवा शाळीग्राम असेल तर शाळीग्राम ठेवला तरी सुद्धा चालेल. फक्त शाळीग्रामला अक्षता व्हायच्या नाहीत. गणपती बाप्पांना एक एक फूल व्हायचं आहे. गणपती आणि श्रीकृष्णांना एक एक फूल व्हायचं आणि त्यांना अक्षता व्हायच्या आहेत. ओम गण गणपती नमः, मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, श्रीकृष्णाय नमः. अशा प्रकारे आपण हे करायचं आहे. त्याच्यानंतर आपण विष्णूंचे आवाहन करायचं आहे. श्री ओम विष्णुवे नमः आवाहन करोमी, विष्णूचे आपण आवाहन करायचं आहे. त्यानंतर श्री विष्णूंना आपण आसन द्यायचं आहे, आसनस आसनस्थ करायचं आहे. तर ओम श्री विष्णुवे नमः आसनार्थे अक्षतान समर्पयामी, आपण अक्षता व्हायचे आहेत. श्री हरी विष्णूमध्ये इथं श्रीकृष्णाला आपण केलं तर चालेल. गणपती बाप्पांना आणि त्या दोघांनाही आपण अक्षता वाहून आसन आसनासाठी करायचं आहे. श्री विष्णुवे नमः पादयो पाद्यम समर्पयामी. पाय धुण्यासाठी आपण निर्मळ पाणी देतोय म्हणून थोडं थोडं पाणी आपण तिथं गणपती बाप्पांच्या पुढे आणि श्रीकृष्णांच्या पुढे आपण व्हायचं आहे. अशा प्रकारे आपण त्यांना पाय धुण्यासाठी पाणी द्यायचं आहे. श्री कृष्णवे नमः हस्तयो अर्ध्यम समर्पयामी. हात धुण्यासाठी आपण निर्मळ पाणी देतो म्हणून पुन्हा थोडं थोडं पाणी आपण त्या मूर् मूर्तींच्या पुढं थोडं सोडायचं आहे. श्री विश्वे श्री विष्णवे नमः आचनम मिनीय समर्पयामी. पिण्यासाठी शुद्ध पाणी देतो म्हणून आपण थोडं थोडं पाणी पुन्हा थोडं थोडं सोडायचं आहे मूर्तीच्या पुढे. अशा प्रकारे आपण हे सगळं पूजन करायचं आहे. त्यानंतर श्री विष्णवे नमः स्नानाय स्नानीय समर्पयामी म्हणून आपण स्नानासाठी हे सप्तजल आपण अर्पण करीत आहे असं आपण करायचं. तर आपण काय करायचं, पाणी फुलानं त्यांच्यावर प्रोक्षण करा.
आणि सप्त नद्यांचं आपण नावं घ्यायचे आहेत. त्यामध्ये गंगेचे, यमुनेचे, गोदावरी, नर्मदा, सिंधू, कावेरी, सरस्वती ह्या पाच सात नद्या किंवा मग आपल्याकडे ज्या आहेत त्या कृष्णा, कावेरी, वेण्णा, गोदावरी, नर्मदा, म्हणजे आपल्याकडे जे ज्या काही सात नद्या आहेत त्यांची नावं घेतली तरी सुद्धा चालेल. तर अशा प्रकारे आपण करायचं. त्याच्यानंतर पंचामृत साम स्नानम समर्पयामि म्हणून थोडं पं पंचामृत आपण फुलानं प्रोक्षण करायचं गणपती बाप्पांच्यावर, श्रीकृष्णांच्यावर आणि तुळशी मातेवर. अशा प्रकारे आपण हे पूर्वी केलेच, पण तरी पण हे विधी म्हणून आपण हे करायचं आहे. त्या पंचामृत नसल्यास सुगंधी व साध्या पाण्याने देवा स्नान घालावे. म्हणजे जर तुम्ही पंचामृत नसेल केलं तर सुगंधी पाणी आपण करायचं आहे. त्या सुगंधी पानामध्ये आपण त्याने सुद्धा स्नान घातलं चालेल. त्यानंतर अभिषेक करायचा. श्री विष्णू सहस्रनाम पुरुष सुक्त नामावली हे शक्य नसल्यास खालील नामपत्राने अभिषेक केला तरी चालेल. तर विष्णू सहस्त्रनाम आपण म्हणायचं आहे किंवा पुरुष पुरुष सुक्त म्हणायचं आहे आणि त्याला अभिषेक करायचा आहे. श्री विष्णुवे नमः अभिषेक स्नानम समर्पयामी असं म्हणून आपण अभिषेक घालायचा आहे. तर पहिले पाणी शिंपडायचं आणि मग आपण त्यांना पंचामृत शिंपडायचं, प्रोक्षण करायचं. त्याच्यानंतर मग आपण हळदी कुंकू लावलेलंच आहे पहिलं देवाला. तर हळद कुंकुम समर्पयामी, अष्टगंधम समर्पयामी म्हणून आपण सगळं गंध पुष्प लावायचे, सगळे व्हायचे आहेत. आणि त्यानंतर आपण श्रीकृष्ण, गणपती बाप्पा आणि तुळशी मातेला वस्त्र आपण व्हायचे आहेत. वस्त्रम समर्पयामी, श्री विष्णुवे नमः वस्त्रम समर्पयामी म्हणून आपण वस्त्र सगळ्या देवांना व्हायचे आहेत. महा यज्ञोपवीत समर्पयामी म्हणून आपण श्रीकृष्णांना जानवं अर्पण करायचं आहे. जानवं आपण डाव्या खांद्यावरून उजव्या खा उजव्या हाताच्या खाली जानवं घालायचं असतं. तर अशा प्रकारे आपण जानवं श्रीकृष्णांना घालायचं आहे. तर जानवं हे मी घातलेलं आहे. जानवं करताना दोरा घ्यायचा आहे आणि त्याचे पाच पदर करायचे आहेत आणि ते पाच पदर आपण एकत्र करून त्याचं जानवं श्रीकृष्णांना अर्पण करायचं आहे. श्री विष्णू महागंधम समर्पयामी म्हणून आपण अष्टगंध, सुगंधित गंध, केशरयुक्त चंदनयुक्त गंध असेल तर त्याचा तुम्ही गंध आपण गणपती बाप्पा श्रीकृष्णांना लावायचा आहे. तुळशी मातेला सुद्धा तो गंध लावून प्रोक्षण करायचा आहे. तर अशा प्रकारे गंध आपण लावल्यानंतर श्री विष्णवे नमः पूजा ऋतुकालोद्भव पुष्पानी समर्पयामी. म्हणून आपण जे आपल्याकडे फुले आहेत ती फुले व्हायची आहेत. फुलं आपण पहिलीच वाहिलेली आहेत, त्याचं फुले आपण वाहून घ्या. आणि त्याच्यानंतर म्हणजे जे तुम्हाला फुलं अवेलेबल मिळतील तेच सगळी कोणतीही फुलं केली तर चालेल. श्री विष्णवे नमः धूपम समर्पयामी म्हणून आपण प्रसन्न आणि गंधासाठी उदबत्ती धूप तुम्ही लावायचा आहे. धूप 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 ठीक आहे, हे आली स्टँड. मा धूपम समर्पयामी म्हणून आपण उदबत्ती आणि धूप आपण ओवाळायचं आहे. श्रीकृष्ण गणपती बाप्पांना, तुळशी मातेला धूप ओवाळायचं आहे, घंटी वाजवायचे. अशा प्रकारे आपण हे धूप ओवाळायचं आहे. त्यानंतर ओम श्री कृष्ण नमः दीपम दीपम दर्शयामी म्हणून आपण दिव्याला दिव्यानं आपण ओवाळायचं आहे. तो निरांजन आपण घ्या. निरांजन मी धरले कसं बघा, ते दोन बोटामध्ये धरायचं आहे आणि अंगठ्यानं धरून ते निरांजन ओवाळायचं आहे. ओम निरांजन दीपम समर्पयामी म्हणून आपण हे निरांजन गणपती बाप्पा, श्रीकृष्ण आणि तुळशी मातेला ओवाळायचं आहे. तर अशा प्रकारे निरांजन ठेवायचं आहे. निरांजन आणि समई ही दोन्ही बाजूला दोन तेलाच्या लावलेल्या आहेत. तुपाचं जे आपण निरांजन आहे ते तुपाचे दिवे आहेत, ते दिवे आपण आरतीसाठी वापरायचे आहेत. तर तुपाचे दिवे आपण आरतीसाठी वापरायचे आहेत. तर त्यानंतर श्री विष्णवे नमः धूपम समर्पयामी उदबत्ती लावायचे, दीपम समर्पयामी दीप आपण लावायचा आहे. श्री विष्णवे नमः नैवेद्यम समर्पयामी म्हणून आपण नैवेद्य जो करायचा आहे तो आता शिऱ्याचा नैवेद्य करायची प्रथा आहे. बऱ्याच ठिकाणी शिऱ्याचा नैवेद्य करतात किंवा मग पूर्ण स्वयंपाक केलेला असतो पूर्णाचा तरी त्याचं सुद्धा चालतं. तर अशा प्रकारे तुम्ही कोणताही नैवेद्य दाखवा. पण ह्यावेळेस एकादशी आणि बारस ही एकत्र आल्यामुळे एकादशी आपला हा उपवास आहे आणि त्यामुळं सगळ्या देवतांचा उपवास असतो, म्हणून आपण उपवासाचा प्रसाद, उपवासाचा नैवेद्य आपण दाखवायचा आहे. त्यामध्ये फळं असू द्या किंवा वरव्याच्या तांदळाचा शिरा केला तरी चालेल. तर अशा प्रकारे आपण ह्या नैवेद्यम समर्पयामी म्हणून आपण त्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. आपण मंगलाष्टका म्हणायचे आहेत. आता पाच मंगलाष्टका म्हणायचे असतात, पण मी यामध्ये दोनच मंगलाष्टका म्हणणार आहे. पहिली मंगलाष्टका आणि शेवटची मंगलाष्टका, आणि त्याच्यानंतर मग आपण आरती करायची आहे. तर आपण पहिली मंगलाष्टका मी म्हणतोय. सगळ्यांनी आपण अक्षदा त्या तुळशीवर व्हायच्या आहेत. स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकमहं चिंतामणी स्थेवरं लेण्याद्री गिरिजात्मकं सुवरदं विघ्नेश्वरं मोधरं ग्रामो रांजन संस्थिन्वा गणपती कुर्या सदा मंगलम शुभमंगल सावधान. ती समीप नवरा घेऊन यावा घरा, गृहतसे मधुपर्क पूजन करा, अंत अंतपटा ते धरा, दृष्टा दृष्टवद्य वरा न करिता दोघे करावी उभी, वाजंत्री बहुगलबरान करणे, लक्ष्मीतसे मंगलम कुर्या सदा मंगलम शुभमंगल सावधान. तदेव लग्नं सुदनं तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं देवबलं तदेव लक्ष्मीपते तिघ्रियुगम स्मरामी. अशा प्रकारे हे तुळशी मातेचा विवाह सोहळा झालेला आहे. आता श्रीकृष्ण राधा प्रसन्न तुळशी माता की जय. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांग सुंदर ओढशेंदुराची, कंठे धरते माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्न खचित फरा तुझ गौरी कुमरा, लौधोते विक्राळा ब्रह्मांडे माळा, दिशे कंठे काळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी वाळा, तेथून या जळ निर्मळ वाहे जुळजुळा. जय देव जय देव जय शिवशंकरा, आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव कर्पूर गौरा भोळा नयने शाळा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, विभूतीचे उधळण श्रीकंठ जय देव. दुर्गे दुर्घट भारी तुझविन संसारी, अनाथ नाथे आंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाचे वारी, हारी पडतो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, ईश्वरेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी त्रिभुवनी गुरु ईश्वरेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी.
हा जा.
युगे अठ्ठावीस विठवरी उभा, वामांगी रुक्माई दिसती पुण्यशोभा, पुंडलिकाच्या भेटी परब्रह्मा वेगा, चरणी वाहे भीमा उतरी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. आषाढी तुळशी माळा गळा करखणी मनवदी डोळ्यान पायीन रूप तुझे, प्रेमे आनंदीन आनंद पूजन भावे वाळीन मने नमा. त्वमेव माता पिता त्वमेव
त्वमेव बंधु सखा त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव.
कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्ण दामोदरं वासुदेवाय श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचंद्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. ओम यज्ञेन यज्ञवंत देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासं तेनाकं सच
महिमानं सचन्ति यज्ञ
पूर्वै साध्याय सन्ति देवाः.
ओम राजाधिराजाय प्रसय्य सायिने नमो वै श्रवणाय कुर्महे. समे काम कामाय मह्यं कामेश्वर दातु कुबेराय वैश्रवणाय महाराजाय नमः. ओम स्वस्ति साम्राज्यं भौज्यं स्वराज्यं वैराज्यं पारमेष्टं राज्यं समंत पर्याय सात सर्वभौम सर्वैष अंतरा परार्धात तृतीय समुद्रपर्यंताय एक राळती तदश्लोको विगतो मर्तो परमेश्वरासन गये आविष्टस्य कामप्रे विश्वे देवा सभासदयति. ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्. ओम तत्पुरुषाय विद्महे प्रचोदयात्. अंजनाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो वीर प्रचोदयात्. श्री विष्णुपत्नी च विद्महे विष्णुपत्नी च विद्महे श्री नैवेद्य दाखवायचा आहे, सगळ्यांनी प्रसाद घ्यायचा, सगळ्या घरातल्या लोकांनी तुळशी मातेचं आपण पूजन सगळ्यांनी करायचं आहे, हळदी कुंकू व्हायचं आहे, एकमेकींना हळदी कुंकू व्हा आणि प्रसाद भक्षण करून मग आपण फटाके उडवायला बाहेर जायचं आहे. अशा प्रकारे तुळशीचं लग्न विधी पूर्ण केलेला आहे. जर तुम्हाला हे आवडलं असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. ओम श्री तुलसी माता भ्यो नमः. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.